प्रीती ताई डोकं पाहून राहिले का गंमत करून राहिले म्हटलं? 10 मिनिटापासून केस चिडून राहिले काय? काढा ना उवा. असं आहे मग आशाचं काम, डोकं पाल लावते ना मलाच बोलते उवा काढ उवा काढ. अहो उवा नाही आहे तुझ्या डोक्यात, आता उवाच नाही तर कुठून उवा काढन मी? अम्माय काय बोलतो प्रीती ताई, खरंच उवा नाही आहे माझ्या डोक्यात? मग डोकं काऊन असं पागल्यासारखं खाजवत राहते? असं असं खाजवते का काही विचारू नको, असं वाटते का किती खाजवा ना काय नाही, दोन्ही हातानं लय खाजवतो मी. डोकं खाजू खाजू पागल झाली मी, असं वाटते माझ्या डोक्यात बद बद उवा झाल्या काय, आणि तुम्ही म्हणता एकही येऊ नाही. अव तर डोकं याच्यानं खाजवते ते धूल माती आणि खवडा त्याच्यानं डोकं खाजून राहिलं तुया. तर मस्त डोकं धुत जाय हप्त्यातून दोन वेळा, डोकं गिकं धुत नसन तू. हो प्रीतीताई होऊ शकते, मी 8-8 दिवस धुतच नाही ना डोकं, कामाच्या घाईनं लेकराची घाई आणि त्याच्यातलं त्याच्यात डोकं कुठं धुत बसा, त्याच्यानं मी काय डोकं धुतच नाही आणि वरून थंडी. अमाय बाई 8-8 दिवस डोकं नाही धुत, बरोबर आहे ना मग, डोकं तर खाजवणारच आहे, हप्त्यातून दोन वेळा तरी डोकं धुत जाय. हो बाबा तसंच करा लागन, मला तर पागल्यासारखं वाटून राहिलं ह्या खवड्याच्या यानं. हा काय तर मस्त शॅम्पू घेतो ते आपली हेड अँड शोल्डर, आणि त्याच्यानं धुजं मस्त घासू घासू डोकं, पूर्ण तुझ्या धूल माती निघून जाईन केसातून. हो प्रीतीताई घ्यावाच लागन आता मला शॅम्पू. हो घेऊन घेजो, जास्त महागाची पुडी बी नाही आहे, 2 रुपयाची तर भेटते ते पुडी. हो हो घ्यास लागन बापा, पागलासारखं वाटून राहिलं मला या 2-4 दिवसापासून. मी म्हटलं लय उवा झाले लय उवा झाले, कोणाला पाहायला लावू कोणाला पाहायला लावू डोकं. मग आता तुम्ही दिसल्या मला तर मी म्हटलं चला प्रीतीताईले लावतो म्हटलं का मी. हा काय <laughs> काय चालू आहे? हा मस्त कामी लागल्या तुम्ही तर. हो ना शांता काकू, पहा बरं आशा लावते ना कामी. हा काय काहून आशा उवा झाले काय डोक्यात? नाही नाही काकू उवा गिवा नाही झाल्या, हे खवड्याच्यानं डोकं खाजून राहिलं, मला वाटलं उवाच झाल्या बा, त्याच्यानं प्रीतीताईले म्हटलं डोकं पाहून द्या. हा काय घरीच आहे काय आज दोघी जणी? हो काकू घरीच आहे ना, बसा ना काकू. अव चंद्रकलाच्या घरी बी जायचं आहे मले. जा जा ना तर मग आता आले तर बसा ना. हो काकू बसा ना, मग जा जा थोड्या वेळानं. बरं बसतो बापा, आता तुम्ही बसायला लावता तर बसतो. <laughs> काहून शांता काकू कामं जास्त झाले काय? आ पाठ दुखून राहिली काय तुमची? एकदम खंब्यालाच लोटून बसले. <laughs> नाही हो पाठगी नाही दुखत, पण असं मस्त लेटून बसायला चांगलं वाटते. हा काय काय हो तुम्ही बी कामन धंदा बसायला लावता मले. आता तुम्हाला कोणते काम धंदे आहे काकू? हा हाय ना तुमच्या घरी सून काम कराले. अमाय सून आहे मले तर आयतच भेटते का बाप्पा खावाले? एक दोन कामं मी करतो, एक दोन कामं ते करते, तेव्हा होते घरचे कामं. हो ते तर आहे काकू, मिळून मिसळून कामं करा लागते तेव्हा होते घरचे कामं. नाही तर काय मग घरातले कामं ते करते तर बाहेरचे कामं मी करतो हलके हलके. हो हो आज गावातला मजूर कामाले नाही गेला वाटते, घरी दिसून राहिल्या मले सगळ्या जणी. हो शांता काकू, घरीच आहे ना बाया, आता कामाची एवढी काही भरदड नाही आहे, त्याच्यानं लागल्या तर जाते, नाही तर घरी राहते. हो हो, आता तर कामाची भरदड कमीच आहे. आता भरदड कधी राहीन, सोला सोंगाली येईन, गहू सोंगाली येईन, तेव्हा अजून कामाची भरदड वाढन मग. हो हो, तेव्हा वाढन मग. मग एक काय ना तो म्हणून माया वावरात चला आणि तो म्हणून माया वावरात चला, असं होईन मग. हो हो, ते तर प्रत्येक वेळेस आहे मग. एक कायनं पेरणी येते, मग एकानं निंदन येते, एकानं सोंगणी येते, एकानं कापूस वेचणी येते, त्याच्यानं मग मजूर भेटाले नाही पाहत. हो हो, आता कापूस वेचणे बी कमीच आहे ना, कोणाच्या वावरात तर उपडून राहिले पराठी. हो हो, हलक्या जमीनवाल्याचे तर पराठी उपडून झाले, ज्याची भारी जमीन आहे, ओलिताची जमीन आहे, ते लोकांच्या वावरात असन तर असन. हो, आणि ठीक आहे, जास्त नाही निघणार, 20-25 किलो बस झालं मग. हो, झाला आता कापसाचा सीझन. शांता काकू, काही विचार केला काय म्हटलं मग शेगावले जावाचा? अहो थांबच आहे ना सध्या, म्हटलं तरी तुले महिन्याच्या आखरी आखरी पाहू. हा सध्या पैसा पाणी नाही आहे, त्याच्यानं थांब म्हटलं. हा म्हणून राहिली ना मी जाऊ म्हणून. आता कोणाजवळ पैसे आहे नाही आहे तोपर्यंत जमा करून ठेवा ना, जाऊ ना. हो हो शांता काकू, म्हणून घेऊन बरोबर राहिले ना, कोणाजवळ पैसे आहे कोणाजवळ नाही आहे. आता रोजही बरोबर चालू नाही आहे ना, जाऊ लेकाले आखरी आखरी जाऊ. आता रुपाजवळ तर एक खडकू नाही आहे. काल ते सांगत होती मले, माझ्याजवळ म्हणे बाजार करायला पैसे नाही आहे म्हणे आज. अमाय काय बोलतो, रुपाजवळ पैसे नाही आहे? आणखी तर मले म्हणत होती, माया वावरात कामाला आली होती तर मावशी म्हणे उद्या म्हणे 1000 रुपये देईन म्हणे तुमचे आणून. अन म्हणे मी आली म्हणे 2 दिवस कामाले तर हेही रोज काढून घे जा म्हणे. हो म्हटलं असं रुपानं, पण सुनील भाऊचं माहित आहे ना मग, चांगले राहते तर चांगले राहते, नाही तर मग एखाद्या दिवशी येते त्याच्या अंगात. काहून काय झालं आता सुनीलले? काय शांत काकू, तुम्ही काय गावात नाही राहत काय बाबा? काही तुम्हाला माहीतच नाही राहत. आता परवाचीच तर गोष्ट होय, किती दारू पिऊन आले होते सुनील भाऊ, चांगले लुटपुट, चाललं नाही होय. काय बोलतो व, मला माहीतच नाही. नाही तर काय मग, ज्या दिवशी तुमच्या वावरात कामाला आली होती ना रुपा, त्या दिवशीची गोष्ट होय. संध्याकाळी मस्त लुटपुट पिऊन आले, चालणंही नाही होय त्याच्यानं, कसे डोलत डालत तर आले घरी ते. हो काकू, अन हप्ताभर कामाला गेले ना तर ते पैसे काय माहीत कोणाला उधार दिले का दारू तुडवले का तेवढ्या पैशाची मित्राले दारू पाजली, काहीच सांगून नाही राहिले. अमाय बाई, एवढ्या मोठ्या पैशाची दारू पाजली म्हणजे काही हिशोबच नाही. हो ना काकू, आता तुम्ही सांगा, हप्ताभर कामाला जाईन, घरी एक रुपया नाही देणार तर बाईले तर टेन्शन येतेच ना मग. आ एकटी बाई काय काय करन? हो हो, टेन्शन तर येणारच आहे. आणि अजून वावरात आली होती तर सांगे मावशी म्हणे याचे पैसे देवाचे आहे, बचत गटाचा हप्ता आहे, मायापोरीले लाचा घेऊन देईन, मग तुमचे पैसे आहे तर म्हणे थोडे थोडे देऊन देईन, अशी म्हणत होती ते मले वावरात. हा काय तुमचे पैसे आहे काकू अंगावर? हो हो, तिच्या सासूचा पाय नाही लचकला होता काय, तेव्हा घेतले होते 2000. तर मी म्हटलं दे जो बा आरामात, जेव्हा पैसे येईन तेव्हा. आता तूही गावात राहतो ना मी गावात राहतो नाही काय, दे जो आरामात, अशी म्हणत होती तिले. तर म्हणे किती दिवस ठेवू म्हणे मावशी तुमचे पैसे, आता आली म्हणे कामाले तर माय रोज काटून घ्या म्हणे 2 दिवसाचे, आणि मग 1700 रुपये राहते म्हणे, तर 1000 रुपये आणून देतो म्हणे मी उद्या, आणि मग 700 रुपये राहील, अशी म्हणत होती ते.
थोडे थोडे देऊन टाकतो मावशी म्हणे सगळेचे, किती दिवस कर्ज ठेवून म्हणे, कर्जही चांगलं नाही लागत म्हणे, टेन्शन येते म्हणे कर्जानं. हो ना काकू. तर काल विचारच आला म्हणे मले, आता माझ्याजवळ म्हणे 1000 रुपये आहे म्हणे, आता मी लाचा घेऊन देऊ म्हणे माझ्या पोरीसाठी, का मी बाजार करू का आता हप्ता भरू, काय करू म्हणे. आणि किराणा दुकानात 300 रुपये का 200 रुपये देवाचे आहे म्हणे सुभाष भाऊचे, आता या 1000 रुपयाचं काय करू म्हणे मी, सांग म्हणे आता तू. मी तर म्हटलं लाचा गिचा नंतर घेता येते म्हटलं, आ पुढच्या हप्त्यात घेऊन घेजो, आ जे महत्वाचं आहे ते घे म्हटलं, आ आता हप्ताभर भाजीपाला लागन, तेल आहे, मीठ आहे, मिरची आहे, ते घेऊन घे म्हटलं तू, आ लोकांचे पैसे देत राहायचो म्हटलं आरामात. एखाद्या हप्ते चांगलं काम गिम लागलं तर फिटून जाते म्हटलं सगळ्याचे पैसे, कायले टेन्शन घेत. हा काय मला सांगितलं नाही तिनं, नाही तर तिचे रोज नसते काटले असते मी ना, देऊन दिले असते तिचे 300 रुपये बाजाराले. हा तर काकू रुपाले असं वाटलं असन का पाय बा मी ना शांता मावशीले पैसे काटायला लावले आणि अजून कशी काय मी मागायला जाऊ, त्याच्यानं आली नसन ते, विचार केला असन तिनं जाऊ का नाही जाऊ बा, अजून काही म्हणन काय मावशी. अमाय तर मी का तिले फुकट पैसे देऊन राहिली काय, हा तिच्या कामाचेच पैसे दिले असते ना मागायला आली असती तर, आणि माय 2000 आहे ते देत राह तू मले कधी आरामात, मी तर मागूनच नाही राहिली, मागतो काय मी कोणाले, कधीच नाही मागत. जेव्हा माई सोय नाही राहत तेव्हाच मागत असेल मी पैसे, नाही तर तशी मागत नाही. <laughs> अमाय चंद्रकला <laughs> कुठं निघाली?
काय शांताबाई दात काढतं आ, इथं येऊन बसली तू अन मी वाटच पाहून राहिली, शांताबाई आली काऊन नाही, आली काऊन नाही. हा मले म्हणत होती येतो मी अन आलीच नाही.
<laughs> अव तुझ्याच घरी येत होती मी, या दोघी जणी भेटल्या मले इथं, तर बसवलं ते ना मले, बसा ना काकू बसा ना काकू, मग जा जा मग जा जा, तर बसलीच मग मी गोष्टी करत.
<laughs> हा काय बसली तर बसली, चांगलीच बसली हा घंटाभर.
चंद्रकला काकू कुठं निघाल्या डब्बा गिब्बा बांधून?
<laughs> अमाय आशा कुठं पाठवतो बापा मले एकटीले कामाले, हा कुठं जाईन मी?
<laughs> कुठं जाईन म्हणता तर डब्बा बांधून कुठं जाऊन राहिले मग?
ह्या डब्बा काय शांताबाईसाठी आणला मी ना बांधून. शांताबाईले म्हटलं घरी येव घरी येव, येतं बसली इथं गोष्टी करत.
काय बोलतं, जेवण करायला बोलावत होती, काय बनवलं आज?
काही नाही शांताबाई, ज्वारीच्या भाकरी अन बेसन बनवलं, तर म्हटलं ये बा जेवण कराले, तर तू आलीच नाही. मग मी म्हटलं चला मी चालली जातो म्हटलं डब्बा घेऊन.
हा काय चांगलं आहे ना चंद्रकला काकूचं, आ बहिणीसाठी भाकरी बेसन आणि आमच्यासाठी
आता काय बनवू बाबा तुमच्यासाठी सांगा, आ काय पाहिजे तुम्हाला, काय खावायचं आहे सांगा, मग बनवून ठेवन मी.
<laughs> असं आहे काय? नाही नाही काकू काही नाही पाहिजे, मजाक करत होती मी, काय म्हणता बा तुम्ही म्हणून.
असं असं.
या ना बसा. नाही हो आता नाही बसत मी, घरी जातो, लय वेळ झाला बापा, तिकडे बबीताई वाट पाहत असन. हो काकू मी जातो बापा घरी, लय वेळ झाला. जा बा मग तुम्ही घरी जाता, मग मी काही तर एकटी बसून राहू, मी घरी जातो मग.
चाल मग शांताबाई.
हो हो चाल ना. धाराताई ये जा ना घरी, आई आठवण काढते. धाराताई आली म्हणे ह्या वेळेस, आलीच नाही म्हणे आपल्या घरी, आणजो म्हणे बोलावून धाराताईले. हो हो संजू येईन ना, येतो येतो म्हटलं पण येणंच नाही होत नाही ह्या लेकरायचे, ह्यानं दोघाले पाहाच लागते. काय होते ताई मग दोघाले पाहा लागते तर दोघाले घेऊन ये जा घरी, राहत नाही काय दोघे जण?
राहते ना, पण दोघाले आणा लागन मग मले. काही नाही होत, घेऊन ये जा.
कधी आले भाऊजी?
आताच आलो जस्ट.
हा काय चांगलं आहे ना, दाराताईची आठवण आली वाटते तुम्हाला.
हो ना, तुमच्या बहिणीची आठवण येते त्याच्याने या लागते लवकर. अम्माय, ह्या आवाज काऊन मला बबनजी सारखा वाटून राहिला? बबनजी तर नाही आले? नाही नाही, ते काय येईन, त्याच्या संग तर रात्रीच बोलली मी. म्हणत होते रविवारी येतो म्हणे तुले नेवाले, अन आज काय येईन मग? होऊ शकते माय कान गिन वाजत असन. चांगलेच तर म्हणत होते रात्री दारा म्हणे 1-2 दिवस थांबून जाय, परवा येतो म्हणे घ्याले रविवारी आरामात, असे म्हणत होते. पण आवाज काऊन मग मला बबनजी सारखा वाटून राहिला? येतो मग रंजना.
हो हो भाऊजी, या या.
बबनजी, रोहनचे पप्पा. अम्माय, रोहनचे पप्पा तुम्ही अचानक कसे काय आले? काऊन दारा येता नाही येत काय? नाही नाही, येऊ शकता ना तुम्ही, पण म्हटलं फोन नाही काही नाही आणि एकदमच आले. मी म्हटलं रात्रीच बोलली म्हटलं मी तुमच्या संग, हा चांगलीच तर म्हणत होते रविवारी येतो मी नेवाले, आणि अचानक कसे काय टपकले? मला वाटलं का माय कानच वाजून राहिले काय बा, तुमचा आवाज आला बाहेर तर. <laughs> हा काय या लागलं आता काम पडलं तर. काम पडलं कोणा संग? आई बाबा संग? नाही नाही, आई बाबा संग नाही, तुया संग. माया संग? काय झालं बाबा, काय काम पडलं माया संग आता इथं या लागलं तुम्हाला? काय झालं हो, काय झालं, काहून आले म्हटलं? आ सगळं ठीकठाक आहे ना? सगळं ठीकठाक आहे, तुले घ्यायला आलो म्हटलं. काय बोलता हो, काही बोलता काय? खरं खरं सांगा ना, कुठं जाऊन राहिले होते काय? आ कुठं जाता जाता आले असन माया भेटीले, हा लेकरायच्या भेटीले? नाही नाही दारा, मी कुठंच नाही जाऊन राहिलो, तुलेच घ्यायला आलो ना मी, सरळ इथंच आलो तुले घेवाले. चाल ना मग गावाले जाऊ. रोहनचे पप्पा खरं खरं सांगा ना, कायच्यासाठी आले तर? आ रात्री काय म्हणत होते तुम्ही? धारा 2 दिवस थांबून जाय तू, रविवारी येतो असे म्हणत होते ना. आ मग आज तर शुक्रवारच आहे. हो म्हटलं होतं, पण अचानक आईची तब्येत खराब झाली, अचानक ताप आला, डोकं वोकं दुखून राहिलं, तर म्हटलं घेऊन जातो तुले, घरी नाही पाहिजे का आता कामं गिमं करायले, आईले बरं नाही वाटून राहिलं तर. हा काय असं आहे काय? असं आहे काय म्हणजे असंच आहे मग. आता आईले बरं नाही वाटून राहिलं तर घरी नाही पाहिजे काय म्हटलं? कामाला जातो मी तर सकाळी सकाळी डबा बबा कोण बनवून देईन मले? चाल ना मग, कर तयारी आणि चाललो जाऊ. काय हो कशा आहे तुम्ही? आ येता तर येता फोन करून बी नाही येत. आ एकदम आल्याबरोबर चालणं घरी चालणं घरी सांगून येत जा बरं. मला वाटलं अजून मस्त मले 2 दिवस राहिले भेटते म्हणत होती आईच्या घरी, पण आले घेवाले, आई बिमार आहे आई बिमार आहे. तुम्ही चांगले आहे ना? आ तुमच्यानं कामं नाही होत काय? 2 दिवस राहिले या मायच्या घरी तर तिथेही राहू नाही देत चांगल्यानं, येऊनच जाते मागस, चाल गावाले चाल गावाले. काय म्हणतं मग? आ आता आई बिमार आहे तर काय मग मी भांडे घासू काय, मी घर झाडू काय? काय झालं तर मग भांडे घासाले, घर झाडाले आणि स्वयंपाक बनवाले, आ 2 दिवस करणं नाही होत होतं काय? बाकीचे माणसं करत नाही काय काम? आ बायका बिमार राहते तर बाकीचे माणसं करतच नाही काय? आ उपाशीच राहते काय?
हा करते, पण आता बायको असल्यावर कायले कामं करत बसा. हा चाल ना मग आता, आता राहिली ना 4-5 दिवस. खरंच पण तुम्ही ना मूड ऑफ करून ठेवता. हा मस्त रात्री म्हणत होते 2 दिवस थांबतं, मी किती खुश झाली होती. मी म्हटलं माय मले 2 दिवस राहिले भेटते म्हणत होती अजून, पण आले सकाळी सकाळी. <laughs> आता काय सकाळ आहे काय? हा आता दुपार झाली, झालं असं ना जेवण गिवण. हा कपडे भर आणि चाल मग निघून जाऊ. आल्याबरोबर आता चाल चाल. हा घरी आई नाही आहे, बाबा नाही आहे, त्याले तर सांगा लागन ना का तसेच चालतं आता. हा काय कुठं गेले मामाजी न मामी? कुठं जाईन, वावरात गेले. हा काय लाव ना मग, लाव फोन लाव आईले आणि बोला जातो म्हणा आम्ही. खरंच पण तुमचं ना कधी काय करान सांगता नाही येत. आ मागं काय म्हणत होते, मी धाराले घेवाल येईन तेव्हा रात्रभर राहीन मामीजी. आ मग खाऊ पिऊ घाल जा, मग जे बनवायचं आहे ते बनव जा. आणि आता घाई करून राहिले, चाल चाल चाल. थांबा मग आज, आजच्या दिवस थांबा, उद्या चाललो जाऊ. नाही ना धारा, समजून घे ना, आता थांबू नाही शकत. आ आईची तब्येत चांगली राहिली असती तर थांबलो असतो मी रात्रभर, पण आता तिकडे कामाचा वाका होते ना, त्याच्यानं चाल म्हटलं. खरंच पण तुम्ही ना लय मतलबी आहे बा, तुम्ही ना फक्त तुमचं पाहता म्हणता तुम्ही, पण मग टाईम आला तर बदलून जाता गिरगिटवाणी. नाही तसं नाही आहे, पण आता उद्या सकाळीच कामाला जा लागते ना मले 7 वाजता. मग तू सांग एवढ्या सकाळी आई डब्बा बनवून देईन काय? हा एक तर तिले आईले बरं नाही वाटून राहिलं. हा काय तर तुम्ही होते ना, हा काही बनवून घेते बेसन पोळ्या आणि घेऊन जाते कामावर. लाव ना मग आईले फोन ला आणि बोला. काय बाप्पा खरंच पण तुम्ही माय मूड ऑफ केला आता. लाव ना मग फोन ला.
हॅलो, हा भाई धारा बोल.
आई घरी या लागते म्हटलं तुले, रोहनचे पप्पा आले.
काय बोलतं, जवळ बुवा आले काहून?
नेवाले आले ना, मले म्हणते गावाले चाल गावाले चाल.
काय बोलतं, नेवाले आले? आणि रात्रीच तर म्हणत होती हो तू क रविवारी येते.
हो आई म्हणत होती, पण तिकडे रोहनच्या आजीची तब्येत खराब आहे म्हणते, तर चाल म्हणते गावाले.
हा काय मग आजच जाऊन राहिले काय तर?
हो आई जातो ना आता, मागच लागले ना आईले बोलावून बाबाले बोलावून, कर तयारी न कर तयारी, थांबू जा म्हणतो तर थांबत नाही म्हणते, उद्या 7 वाजता कामाला जा लागते असे सांगून राहिले मले.
हा काय, पण आता ड्रेस शिवाले टाकला तर ड्रेस काय माहित त्या भूषण भाऊन शिवला का नाही तर फोन लावून विचारा लागन त्याले. शिवला असन तर बरं, नाही तर मग कसं हो?
राहू दे जाई नसन शिवला तर राहू द्या म्हणा, नका शिव. हाव ना तर दिमाग खराब करते वेळेवर.
नाही हो, आता जवईसाठी घेतला ना असं कसं राहू देईन? माप द्यायला नेलं होतं जवईले ना काय ड्रेस नाही शिवून देणार काय? ड्रेस तर देवाच लागन.
हो आई द्या लागते, पण सांगायला पाहिजे ना. आ पहिले म्हणते रविवारी येतो आणि आजच आले नेवाले.
बरं जाऊ दे, थांब पहिले मी भूषण भाऊले तर फोन लावून पाहतो, शिवला असन तर घालून घेईन जवई बुवा ड्रेस, नाही तर मग नंतर कधी आणून देईन तुये बाबा.
बरं बरं ये मग आई घरी आणि बाबाला सांगून दे, तोपर्यंत मी कपडे वपडे पॅक करून ठेवतो बॅगेत.
बरं बरं ठीक आहे, आली मी, लवकर येतो 10 मिनिटात.
हो हो ये मग.
बरं ठीक आहे, ठेव मग फोन.
हो आई.
काय झालं उमा, काय म्हणते धारा?
अव जवळ बुवा आले म्हणते धाराले नेवाले, रेखाबाईची तब्येत का काय खराब आहे वाटते.
हा काय तर आजच चालले का थांबून राहिले?
नाही ना, थांबून नाही राहिले, आजच जाते. तर बोलावलं धारा ना, आई म्हणते ये घरी.
हा काय तर थांबायला लावजो ना मग जवळ बुवाले, थांबून जा म्हणा आजच्या दिवस आणि उद्या चालले जा जा. संध्याकाळी मस्त कोंबडी गिंबडी बनवू आणि सकाळी करून देऊ मग तयारी.
आता घरी जाऊन बोलतो बापा, जवळ बुवा थांबन तर ठीक, नाही तर मग जा बापा जाता तर. आ आता जबरदस्ती तर काही आहे नाही.
बरं बरं जाय मग, जाऊन पाय काय म्हणते तर. आणि त्या भूषणच्या घरी जाऊन पाहिजो ड्रेस शिवला का नाही तर.
हो ना, आता ड्रेसही वाकत झाला बापा. आता घरी जाता जाता जाऊन पाहा लागन ड्रेस शिवला का नाही तर, शिवला असन तर ठीक, नाही तर मग राहू दे जा, घेऊन जाऊ एखाद्या वेळेस मग.
बरं बरं पाहू लेकाले, पण पहिले घरी जाय तू.
हो हो. अमाय माई चप्पल काय धुऱ्यावरच राहिली काय गड्या?
हा हा धुऱ्यावरच आहे, तिथंच काढली तू ना.
बरं.
धारा किती वेळ आणखी मामीजीला आले? हा लाव ना फोन, काय म्हणते तर येते नाही येत? येतच असन ना आता. हा वावरातून यायला टाइम नाही लागत काय? उडत येईन काय आई? पायदळी आले टाइमच लागते. आता अर्धा घंटा झाला ना, अर्धा घंटा लागते का इच्छा इथं घरी आले? लावून पाय ना, लावून पाय मामीजीले फोन, काय म्हणते तर, नाही तर निघून जाऊ मग. घाई काऊन करून राहिले पण आता तुम्ही? येऊन राहिली ना मी तुमच्या संग, असं तर आहेच नाही का तुम्हालाच पाठवून राहिली. हा मग थांबा ना, आता आई येऊन राहिली, आईची भेट घेऊन घेऊ आणि निघून जाऊ मग. अन सोहमले उठव ना. अहो तर आता झोपलाय तर झोपू काऊन नाही दे, जावाच्या वेळेस पकडन त्याले. हा त्याची काले झोप खराब करता आता. झोपू द्या, ऑटो बोलावा आणि जाऊ मग आपण. बर, आणि याची तयारी करून दे ना. हा रोहनची तयारी नाही करून द्या लागत काय? घालून देतो ना बाबा, घालून देतो कपडे. काहून तुम्ही घन घन करून राहिले काय माहीत आले तेव्हापासून, असं कर धारा तसं कर धारा. तुम्ही कनी आले ना तर शांत बसत जा 5-10 मिनिट आणि मग बोलत जा. आले तेव्हापासून चाल ना धारा, चाल ना धारा, गावाले चाल ना, इथं चाल ना, तिथं चाल. शांत बसा बरं आता 2 मिनिट.
अमाय बाई, पॅकिंगही झाली धाराची.
हो नाही.
जवळ बुवा थांबून जा ना, आ आजच्या दिवस थांबून जा, रात्री मस्त कोंबडा गिमडा बनवू आणि उद्या जा जा मग गावाले, उद्या जा नसाय.
नाही ना मामीजी, जमत नाही, उद्या सकाळीच कामाला जावं लागते 7 वाजता, नाही तर थांबलो असतो.
काय जवळ बुवा, मागही आले 2 दिवस नाही थांबले तर चालले गेले. हा मग म्हणत होते मामीजी मी घेवाले येईन तेव्हा राहीन म्हणत होते रात्रभर, आणि अजून चाललेस?
मामीजी आता रविवारी आलो असतो तर थांबलो असतो, पण आईला तिकडे बरं नाही वाटून राहिलं, त्याच्यानं जावं लागून राहिलं.
हो काय, पण जवळ बुवा आज रात्रभर थांबले असते तर तुमचा ड्रेसही होत होता.
काही नाही होत मामीजी, नसन शिवला तर राहू द्या, नंतर कधी घेऊन जाईन.
हो पण आता तुम्ही घरी आले तर ड्रेस घालून गेले असते तर चांगलं वाटलं असतं आम्हाला. त्याच्यानं म्हटलं थांबून जा, उद्या देतोच म्हणते तो, सकाळी 8 वाजेपर्यंत भेटून जाईन म्हणे ड्रेस.
राहू दे नाही नाही म्हणते तर राहू दे, बाबाले देऊन देजो तो ड्रेस. बाबाले म्हणा माप देऊन दे जा आणि स्वतःसाठी शिवून घे जा म्हणा.
नाही व, जवळ बुवाचा ड्रेस होय ना. हा तुझे बाबा घालते काय तसे कपडे?
तुझ्या बाबाले काय साधे कपडे पाहिजे, आपली बंगाली टोपी दुपट्टा ना धोती.
येईन ना मामीजी, येतो मी एखाद्या वेळेस येईन, तेव्हा राहीन मग रात्रभर.
धारा, काही चहा नाश्ता नाही बनवला काय जवईसाठी?
नाही आई, मी नाही बनवत आता, घाई आहे ना त्याले गावाले जायची, तर घरी जाऊनच जेवण करन ते. राहू दे, काही नाही बनवा लागत.
अमाय, तर चहा तर बनवते.
नाही नाही आई, आता राहू दे, पाणी पाजलं त्याले, पाण्यावरच काम चालू आता. जाओ रोहनचे पप्पा, जा बरं ऑटो बोलावून आणा तुम्ही. तोपर्यंत मी लेकराची तयारी करून देतो. बरं ठीक आहे.
काय हो धारा, मी म्हटलं हाय म्हटलं आता एक दोन दिवस, पण तू बी आजच चालली.
हो नाही, आता मी म्हटलं राहिले भेटते म्हणत होती मला एक दोन दिवस, पण यायनं लावलं चालणं चालणं चालणं, कसे काय टपकले अचानक असतं. मीच तर विचारात पडली त्याले पाहून. मी म्हटलं इकडे कुठं जात असन बा आले असं वाटलं मले माया भेटीले, पण नाही म्हणते मी तुलेच घेवाले आलो. आता यायची आजी बिमार आहेत, एवढी सिरियस तर नसन. आ बसल्या बसल्या घर झाडणं भांडे घासणं करू शकते. आ ना स्वयंपाक पाणी आहे ना करून घ्याव तर नाही, तूच चाल आता, तूच चाल आता. बायको आहे तर बायको न्याली येते, आणि लग्नाच्या पहिले काय करत नसन काय? करत तर होते असन.
आता चालली जाय लेकाले.
हो ना, बोलायला लावते बिना कामाचं.
बरं चालली जाय आता, ड्रेस शिवून देईन भूषण भाऊ, तर येईन मग मी जवळचा ड्रेस घेऊन राहीन मग एक दोन दिवस तुया घरी.
ये जा ये, बाबाले घेऊन ये जा, दोघे जण ये जा मस्त. येतच नाही तुम्ही बी माया भेटीले.
नाही हो, येईन ना. बस तू 5 मिनिट बस, मी जवळीसाठी आणि तुझ्यासाठी चहा बनवतो. चहा घे, पिऊन जा जा.
राहू दे, नाही कायले बनवतं, जाऊ दे, माया मूड खराब झाला एक तर.
काही नाही होत, बनवून घेतो ना. आता जवळी आले तर जवळीले काय तसंच पाठवतं काय? चहा बनवतो मी, चहा पिऊन जा जा, मस्त गोड बनवतो.
बरं बनव मग.